आंदोलनाच्या आधीपासूनच माझ्यावर दबाव तंत्राचा वापर बच्चू कडू. आंदोलनाच्या आधीपासूनच माझ्यावर दबाव तंत्राचा वापर केला जात आहे. माझ्या बँकेतील संचालकांकडून देखील मला सांगण्यात आलं होतं की तुम्ही बोलू नका, काही अडचणी निर्माण होईल. राज्याच्या मुख्य माणसाच्या दालनात अमरावती जिल्ह्यातील दोन आमदार भेटले आणि त्या ठिकाणी चर्चा झाली. बच्चू कडू यांचं काय मिळतं ते बघा. सप्टेंबरपर्यंत बच्चू कडू जेलमध्ये जातील अशी व्यवस्था करा. बच्चू कडू यांचा खळबळजनक दावा. काहीतरी शोधून काढा, तुम्ही तुमच्या लेव्हलवर आणि प्रशासकीय लेव्हलवर स्वतःहून शोधून काढा. बच्चू कडू यांचा बंदोबस्त करता येईल. आता सुरुवात झाली हे आम्हाला अपेक्षित आहे. हे राजकीयदृष्ट्या करतात यात काही नवल नाही, ते आम्हाला अपेक्षित आहे. हे सर्व झाल्यावर आम्ही लढलो आणि टिकलो तर आमची परीक्षा आहे. आमचे सत्व तपासण्याचा दिवस येणार आहे. या संपूर्ण परीक्षेतून उजळून आम्ही बाहेर निघू.
हो, मग तुम्ही म्हटलंय की आता आंदोलनानंतर प्रेशराईज केलं जात आहे, तशी तुम्हाला माहिती मिळत आहे. काय नेमकं घडतंय? अ, प्रे- कुणाकडनं प्रेशराईज?
नाही, आंदोलनाच्या अगोदरपासूनच थोडं म्हणजे आपण आपण माझे आता संचालक होते ते पण सांगायचे बँकेतले की तुम्ही बोलू नका, काही अडचणी निर्माण होईल. आणि आंदोलनामुळे आता थोडं थोडं एका मुख्य माणसाच्या, राज्याच्या मुख्य माणसाच्या कॅबिनमध्ये दोन आमदार अमरावतीच्या सोबत होते आणि तिथे एक अधिकारी होते. त्या अधिकाऱ्यांना आम्हाला सगळं सांगितलं, बाबा हे कुठं लीक होऊ नका देऊ, तरी सप्टेंबरपर्यंत अंदर जाण्याची व्यवस्था करा, कुठल्याही परिस्थितीत काही शोधून काढा, तुम्ही तुमच्या स्तरावर करा, मी प्रशासकीय स्तरावर सगळं शोधून काढतो, कुठं कुठं अडचणी निर्माण होईल, काय होईल, कसा बंदोबस्त करता येईल. हे थोडं सुरुवात झाली आणि ते आम्हाला अपेक्षितही होतं. आता ते राजकीयदृष्ट्या हे करतातच, त्याच्यानं काही ते काही नवल नाही आहे, पण आम्हाला ते अपेक्षितही आहे. मी आमच्या मायने पहिले सांगितलं, आता सार्वजनिक जीवनात येशील तर भगतसिंगासारखा लढजो. म्हणजे ह्या सगळं झाल्यानंतरही आमच्यावर आम्ही लढलो आणि टिकलो तर ही आमची परीक्षा आहे. आमचे सत्व तपासणीचे दिवस येणार आहे आणि त्याच्यातून उजळून बाहेर निघू आम्ही.